शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला श्रावणातला दुसरा सोमवार आणि आपण ब्लॉग पण सुरुवात करतोय आपल्या गणपतीच्या गाळ्यामधनं. गणपतीचा गाळा किती खाली दिसतोय बघू शकता तुम्ही. जेवढे बुकिंग झाले तेवढे गणपती आपण टेबलाच्या खाली ठेवलेत. तर बघूया आजचा दिवस कसा झाला आणि आजच्या दिवसात काय होतंय ते. सकाळी लवकर उठलोय, अजून आपला भैया गायकवाड काय आलेला नाही आहे, त्याची पण वाट बघतोय ना, तर त्याला कॉल लावतो कुठे आहे म्हणून, त्याला पण बोलून घेतो आणि तसंच मग मी निघतो माझ्या कामाला. मित्रांनो जाम गरम होतोय आणि आत्ताच भैया गायकवाडचा भाव आलेला, त्यांनी फ्रेंडशिप बँड बघा कुठं बांधलाय. तो बोलतो एवढाच आहे आता माझ्याकडे, एवढाच समजून घे. आता डे चालू आहेत आणि त्या डेमध्ये त्यांनी हा फ्रेंडशिप बँड बांधला आहे. तर 9 तारखेला रक्षाबंधन, काल तुम्ही बघितलंच की भरपूर मार्केटमध्ये राख्या बघायला भेटल्या आपल्याला. चला आज काय होतंय, आजचा दिवस कसा जातोय ते सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. भैया गायकवाडच्या इथं आलोय, बघू शकता. भैया गायकवाडला डायरेक्ट घरी घ्यायला यायला लागतो आता. आज भरपूरच उशीर झाला भैया गायकवाडला. तो बघा भैया गायकवाड, भैया गायकवाड आता तयार झालाय, आता त्याला घेऊन जायचं बाबा. शेठ आहेत ना ते, अध्यक्ष आहेत ते भैया गायकवाड, तर त्याला घेऊन जातो. बघा पावडर मेकअप चालू आहे आता, मेकअप पावडर बिवडर लावायचं काम चालू आहे जोरात. चला आता भैया गायकवाडला घेऊन जातो आणि मी जातो कामाला. आज आपण या मातीच्या कारखान्यामध्ये आलो आहे, बघू शकता तुम्ही, गीत काकांचा कारखाना आहे आणि सगळे इथे आपले मातीचेच गणपती आहेत, इको फ्रेंडली गणपती आहेत इथे, तुम्ही बघू शकता पूर्ण कारखान्यामध्ये. आणि काम एकदम जोरामध्ये चालू आहे. आपण असं चाललेलो इथे व्हिजिट करायला, बघू शकता. तर तुम्ही बघू शकता मातीचे गणपती भरपूर वेगवेगळ्या प्रकारामध्ये दादानी बनवलेले आहेत. दादाचे बाबा पण बनवतात. एकदम भारी भारी मूर्ती आहेत, एक एक अलग अलग रूपामध्ये आहेत, सगळे मातीचे मूर्ती आहेत या. हो हो, नाही नाही, टाकला टाकला टाकला. चला मित्रांनो, आत्ताशी काम आपला संपलं आहे. आता आपण ऑफिसला जाऊ, रिपोर्ट देऊ, 2 पार्सल पण द्यायचे ते पण देऊ आणि परत पुन्हा एकदा भेटू. बघू शकता हा बॉक्स बॉक्स घेऊन आलाय आणि वड्यात वड्यात आणलाय. जाम जड बॉक्स, वड्यात वड्यात घेऊन आलाय लिफ्टमधनं. 406ला आपल्याला द्यायला जायचं आहे NSL मध्ये. हा बघा हा बॉक्स, हा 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 बॉक्स. मित्रांनो, आजच्या कामाच्या अभावीमुळे आपला ब्लॉग जास्त मोठा होऊ नाही शकला, छोटाच ब्लॉग झाला आहे, कारण की आज भरपूर काम होतं आणि मी भरपूर दमलेलो होतो. आज माझा सोमवारचा उपवास पण होता, त्यामुळे मी खाल्लंच पण काय नव्हतं आणि एकदम मला अशक्तपणासारखं वाटलेलं. काम करताना पण मी थोडा दमलेलो, त्यामुळे आपला आज ब्लॉग भरपूर छोटा झाला आहे. त्यामुळे मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.